काय याच्यात राहिलं, एकच पॅक राहिलाय, संपलं. ह्या काय त्याच्या आता काहीतरी डोसकं चालवावं लागेल. बापूराव बी कुठं गेलं काय नव्हा. काय बापूराव आलं तर निदान ते तरी काहीतरी करीन, पण ते काय ते बी कुठं खार काय माहिती. काय हालातच झाली बाई प्यायची, काय हालातच झाली.
अरे, काय करतो बाबा?
अरे बरं झालं आला बाबा तू, बस.
काय
चायला तो एक एक पॅक होता तो घेतला आणि दिली बाटली फेकून. आता काय करायचं बोल पुढं.
तो पॅक खाल्ला आणि मी तसाच.
हा मग मग आता काहीतरी डोकं चालू आपण.
अरे काय लागा डोकं चालाय पाय अकल बंद झाली आज.
आता एक काम करू आपण, पाटील नाही तर सरपंच गाठू.
काय करायचं?
हा दोघांपैकी ना, आणि जर भेटले दोघांना बी शंभर शंभराला कापू.
हा तसंच करायचं तेव्हा आपलं बी <laughs>
हा हा त्याशिवाय आपलं भागायचंच नाही.
हा, ते आयडिया I मग काय करायचं?
हम्म आता जाऊ आपण, कोणी जे भेटन ना त्याला पहिले शंभराला कापू.
हा. सरपंच पाटलालाच म्हणायचं पहिलं आपलं कुठं हे पाटलाकडे.
हा हा अगोदर पाटलाकडे जाऊ आपण.
हा.
पा पाटीलच देईन कळलं.
नाही म्हणणारच नाही.
हा सरपंच जरा आहे चिकार, पण पाटील देईन मात्र.
मग हा आणि
सरपंचाचा नाही भरोसा वाटत बरं का.
येडा पाटलाने दिलं ना सरपंच मनाने देणार रे. हा हे काय येड लागलं काय तुला? चल हा
तसं होईल, बघू आता कोणी ना कोणी धरून कापू.
नाही नाही करावंच लागल.
चल. हा
अरे लय येडा येडा झालं डोक्याचं गोंयदा झालं.
गोविंदा झालाय डोक्यात.
ओ पाटील, काय सकाळी गावात नाही आले काय नाही?
या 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 या. काय सरपंच तुम्ही लय लांब आले आज इकडे मळ्याकडे आमच्या.
तुम्ही गावात नाही आले त्याच्यामुळे मला यावं लागलं ना.
काय विशेष एवढं अर्जंट? मला फोन करायचा, मी आलो असतो गावात.
आता फोन करण्यापेक्षा महत्वाचं म्हणजे असं मला एक माहिती कळाली की तुमच्याकडे गाय विकायला आहे म्हणून.
काय म्हणताय? हा गाय आहे विकायला.
मग ती गाय मी पाहायला आलोय, म्हणलं चांगली अस मला एक चांगली गाय घ्यायची.
तुम्हाला गाय घ्यायची होय? दाखवतो तुम्हाला काय त्यात एवढं ते. चला.
कांदा निघालाय
अहो कांदा बी अजून आहे वावरात भरीत कामगार यायना कुठे गेलाय काय माहिती, त्याला मी तिथं मळ्यात ठेवलाय मी एक माणूस.
पाटील, यंदा काय कांद्याचे पैसे करता का ना?
बघू. अहो, सहा एकर कांदा होता काय उगच आहे का? या बघ.
ती जी पलीकडची गाय आहे का, हा ती विकायची मला.
ती ती म्हणता काय?
हा
नाही नाही,
काय नाही,
मला ही गाय पसंत पडली पाटील.
अहो, पण ही विकायचीच नाही ना मला.
अहो पाटील, मला गाय घ्यायची तर चांगली गाय घ्यायची.
हिला का विकू मी? ही पंचवीस लिटर दूध देते मला, ही विकायचीच नाही ना, तिला विकायची मला.
आणि ती किती देते?
ती पंधरा सोळा लिटर देते ना ती पण.
मला काय करायचं पंधरा सोळा?
ते तुमचा प्रश्न आला, मी काय करू त्याला?
अहो मी हिला पंचवीस तीस आणि तीस चाळीस लिटर कसं देईन ही बघणार आहे.
पण मला विकायचीच नाही ना, मी तिच्याबद्दल बोलत होतो.
नाही नाही, मला ही गाय आवडली पाटील.
मग ते तुमचा प्रश्न आला, मला नाही विकायची, तुम्ही काय म्हणा ती.
पाटील अहो, लोकांपेक्षा चार पैसे जास्त देतो ना मी.
अहो नको, ती गायच माझी लक्ष्मी राहू, ती देते ना मला पैसे कमवून तेवढे.
मग माझ्याकडे अं, लक्ष्मी म्हणूनच घेऊन नेणार आहे ना मी त्याला.
नाही अहो रोजचे हजार रुपये देते ती गाय मला, मी कशी काय विकू ती? मला विकायचीच नाही ना ती.
हो राम राम पाटील.
राम राम.
आयला लय भारी झालं बा.
अरे
आलतो तुमच्याकडं आणि
बाबून बापू कुठं आलं ते?
एका दगडात दोन पक्षी भेटले बा.
योगच.
म्हणजे आम्ही पक्षी आहेत का?
आयला काय योग म्हणायचा.
नाही नाही तसं नाही, म्हणजे उदाहरण देऊ.
तसं नाही, उदाहरण म्हणजे
बर काय काम काय तुमचं ती सांगा आधी, मग बाकीचं बोला.
आम्हाला आहे ना शंभर शंभर रुपये दोघं प्यायला द्या.
आमचं काय काम असतं तुम्हाला तर माहिती.
कुठल्या आनंदात द्यायचे तुम्हाला नेमके पैसे?
काय आता तुम्ही काय विकणार आहे म्हणलं,
काय तुम्हाला काय असं वाऱ्यावरून काय वास आलता का? काय गाय विकणार आहे म्हणजे?
आम्हाला कळलं कळलं आम्हाला.
अजून विकली का? विकली का? सौदा नाही काय नाही अजून, तुम्हाला कुठून कळलं?
बरं द्या, जाऊ द्या शंभर द्या.
हे यांचं काय सकाळ सकाळ डोक्याला खुराक तिथं.
पाटील तुम्ही लाडून ठेवलं त्यांना. च- अहो चांगली मी दा- दारूबंदी केली ती गावात, तुम्ही खोडा घातला त्यात.
अहो मग कधी मध्ये देत असतो. अहो, ती निवडणुकीच्या टायमाला पाजली होती त्यांना, मग ते
मग सुरुवात तुम्हीच केली ना.
हा
मग ती गरज असती तेव्हा का काय वर्षभर त्यांना पाहिजे राहू
मग आता दे ना.
जाऊ जाऊ नाही शंभर ना पन्नास तरी, पन्नास तरी द्या, जाऊ द्या.
नाही. अरे सौदा झाल्यावर देईन का? डोकं खाता माझं अजून काहीच नाही.
तुम्ही ऐका,
तुम्ही जाताय का आता?
नंतर चौदा झाल्यावर आहे ना,
मला लय वैताग होईल.
सरपंच शंभर देते, तुम्ही शंभर देता का?
ए मी देतो फक्त मतदाना टायमाला, मध्ये नाही पैसे देत मी.
अहो, आता आलंय की.
त्यांनी दारूबंदी केली त्यांनाच मागत. अरे तुम्हाला काय लाजा फिजा आहे का नाही?
बरं जाऊ द्या, जाऊ द्या. पन्नास राहू द्या, चाळीस तरी द्या.
हा
हा तिकडे गावात जा तुम्ही, मी येतो मागून, जा तुम्ही इथं नको आता
नाही नाही तसं ना करू, तसं ना करू.
जाऊ का मग?
यांच्या समोर बोलू नका तुम्ही, जा
बसू का तुला
अरे बाबा बाव बाव
तुम्ही जा. आज आज ते कशाची भवानी काय दम पैसे मागण्यात भवानी असते का कुठं?
अहो द्या हो हो पाटील शंभर.
आणि काय मोकार असले वळ नाही त्यांना. जा
ए पळा.
सरपंच तुम्ही आणली काय माग ही?
आ, काय पाटील लाडून ठेवलं तुम्ही ह्यांना तर दारू शिवाय काही सुचत नाही. एक नंबरची बेवडी, एक नंबरची बेवडी ती
बरं जाऊ दे, चला आपलं. हे काय मोकार आहे आपलं काय
देता काय ते काय?
गाय नाही मिळणार, गाय नाही
मग जाऊ का?
मग इलाज नाही आता काय. जाऊ का म्हणजे चला, मला बी गावात यावं लागेल आता.
म्हणजे निर्मुखीत जायचं का आता आम्ही?
अहो तुम्हाला चहा पाजतो तर.
कट.
अक्षय, काय बाई, मला तर वैताग आला या पोराला हक्का मारून मारून. दोन दिवस झाले पोरग घरी नाही, कुठे गेले काय माहिती. वैतागले बाई मी तर ग, पाय बी दुखायला लागलं माझं. अयो बसते बाई घरी बरं. डोकं नाही उन्हाने ये का उन्हाच्या कारात हिंडते बाई. पोरग दोन दिवस झाले घरी नाही. हा या ना त्याने घरी.
हो मेंबर भाई, कवाय चांगले सारखे बसले.
हा हा बोल. अहो दोन दिवस झाले पोरग कुठं गेलंय तपासच नाही. आता येतो म्हणला, कुठं गेला तपासच नाही.
हा
मी दोन दिवस झाले शोधते पोराला.
आणि मग दुस
घरात चित लागत नाही, कामावर चित नाही लागत.
कुठं जायचं म्हणलं होता कुठं? देवा फेवाला कुठं जायचं म्हणलं होता का?
नाही तसं काहीच नाही म्हणला ते.
मग
फक्त म्हणला मी आलो म्हणला, आता एक तासाभरात आलो म्हणला.
हा
पण दोन दिवस झाले पोरग गेलेलं. कुठं कुठं शोध, मला नको नको झालंय. जे जिथं ना तिथं जाऊन बघितलंय पण कुठंच भेटना पोरग.
बर. अरे पोरग हुडकू आम्ही,
एक तर एकुलतं एक पोरग, जीव लागलाय सगळा.
हुडकतो आम्ही. हो आम्ही काढतो कुठून हुडकून आणू हो त्याला.
आणा आणा, जर तुम्ही जर हुडकून आणलं ना तर मी तुम्हाला ना अकरा हजार रुपये बक्षीस देईन.
अरे वा, राहायला मग आपलं कामच आहे.
हा उलट अजून दोन चार जणांना सांगा माझं पोरग शोधून आणा.
नाही, काय करायचं आम्हीच बघतो.
आम्हीच दोघं आहे ना.
हा
हा
हा अख्खं गाव आम्ही पालथ घाली दोन, मग त्याला काय अडचण आहे तेव्हा.
हा चालेल. हा हम्म बघा जरा काळजीने.
पण होय.
बरं एक काम करा ना आता, आता आम्हाला शंभर शंभर द्या.
काय
हा गाडी वाढ हिंडायचं म्हणलं आता.
हिंडायचं म्हणलं पेट्रोल पाणी लागेल ना आम्हाला.
हा आता रिक्षा द्यावा लागते.
हा आम्हाला पेट्रोल पाणी लागेल ना.
नाही.
हे घ्या आणि
शंभरच दिले होय.
हा द्या आता. मी घरी राहिलेत पैसे, मी संग नाही आणलेले, एवढेच होते सोबत.
बर बर ठीक आहे चला.
हा हा काय कोण
आताच आताच भागलं.
बघून तर आणा, मग मी तुम्हाला देते अकरा हजार रुपये देईन.
काळजी करू नका तुम्ही
हा
हा
तुमच्या पोराला.
हुडकून आणल्यावर मात्र अकरा हजार द्यावं लागते ना.
हा देणार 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 देणार.
अकरा हजार आणि वरून एक कोंबडं येऊ आम्ही.
हा देईल देईल.
हा मग येऊ मध्ये आम्ही हुडकून आणतो.
अरे
बघा उद्या सकाळपर्यंत आहे ना त्याला हजरच करतो आम्ही.
आणा बर का.
हा बरोबर बरोबर आपण हो.
हा हा बर येतो.
हा या. बरोबर बाई, शोधून आणलं पोराला तर. एकतर बाप गेलाय बाहेर गावी कामाला आणि पोरग ठेवलंय माझ्या जीवावरती. दोन दिवस झाले पोरग गावा नाही मला. कुठं कुठं बघावं बाई त्या पोराला. बरं झालं यांना भेटलं तर बरं तरी होईल.
काम होत आपलं.
चला सरपंच. अय, अय.
काय
काय नोट हातात घेऊन काय कुठून आणली नोट?
अहो आम्ही काय कमी चेलेत काय?
अहो लय देणार आहेत आणसूर.
असं?
लय रानशे.
मग
आणि मग माझ्या पुढे तर पार लोंडा घोळीतात येऊन निसते.
आता टायमाला काय त्याला काय कर.
टायमाला काय आम्ही कुठं जाऊ तिथं ना पाणीच काढू.
हा हा
आता याच काय करणार?
आता आम्ही पाणीच काढणार.
पाणी काढणार त्याच.
पाणी तुमचं निघण असलं बाहेर.
पाटील त्यांनी नक्की कोण नोट उचलली नाही तरी
किंवा डापलं कोणाला
नाही नाही नाही
डापले.
नाही नाही, अजिबात नाही तसं.
अजिबात नाही.
घरचं काय भांड बिंड नाही मोडलं?
नाही हो, लई लई द्या नाही, लई द्या नाही.
हा?
हा, आम्ही काही गोड माणसं आहेत आम्ही, होय.
हम्म.
मग
नाही नाही, खरं पैसे कोण दिले तुम्हाला?
हे पैसे मेंबरीन बाईचं पोरग हरवलंय ती
ते भरायचे आम्हाला.
म्हणून तुम्हाला बक्षीस दिलंय काही?
हुडकायला आ- आम्हाला बक्षीस अकरा हजार देणार आहे, पण
हा,
ते पोर आणलं.
आता इसर दिलाय हा फक्त.
हा
आणि तुम्ही शोधून आणणार पोरग?
हा बघा आणतो का नाही.
या, आणतो का नाही बघा.
अरे तुम्हीच
अरे तुम्हीच हरवला, तुमच्या घरच्यांना सापडणार आणि तुम्ही दुसऱ्याची लेकर शोधा
हा सापडत नाही.
नाही नाही, आम्ही पोर
निघाले होय.
हे बघ ना, आम्ही सकाळपर्यंत ना पोरग हजरच करू.
आणणार, बघणार. नाही आणलं ना तुम्हाला सोड नाही जाणार आम्ही.
बघा
हा
आणि तसं बी दाखवू नका आम्हाला, ती
अरे तुम्ही
हाय.
तू बघायची इच्छा बी नाही आम्हाला तुमची तोंड.
नाही नाही, फक्त तुम्ही तुमच्या घरीच जा पिऊन एवढंच करा.
हा, तुम्ही नका हरवू फक्त,
अकरा अकरा हजार
हा,
तुम्ही घरी जा.
घेतल्यावर तुम्ही मात्र आम्हीच नाखू नका.
आणि तुम्ही आम्हाला काही कमी समजता काय?
हा, नाही तर तुम्ही आमच्या मागे लागताल.
अरे
अरे आम्हाला काय कमी?
मग आम्हा
हा, आम्हाला नाही ते तसले धंदे येत.
हा पण
जा
बघा मग आम्ही
हा
तुमचं तुम्ही बघा.
हुडकूनच आणणार आम्ही.
नाही, आणा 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 पाटील.
अहो आणणारच.
हा
आता हे बघा त्या अतिशय
काय माहित कुठून आणले पैसे.
यांना काय
पिऊन आता हे शोधून आणणार आहेत पोराला.
गोव्याला लय मजा आली हो. लय कस तरी होत, पण गोव्याची मजा एकच नंबर झाली भाऊ. नाच खोळा दिसना बी पण.
बापू, अरे सकाळपासून धोंडीतोय धोंडीतोय, अजून काय सापडा, दारू तर संपली.
पोर आपण
अरे कोण आहे रे, कोण झोपलंय?
काय कापून टाकेन.
हा,
ए मग लुटता काय तुम्हाला? कापून टाकेन.
आणि पे- प्यालाय काय ह्यो?
अरे ह्यो तो अक्षय.
अरे
अक्षय
कोण रे?
आपल्या पुढचा निघाला, आपल्या पुढचा.
कापून टाकेन.
नाही, अक्षरशः.
अक्षयच आहे ना? ए चल चल घरी.
अरे अरे
कोण रे?
उठ
अरे अरे
ए अंगाला हात लावता का?
उठ उठ उठ, चल घरी,
कापून टाकेन.
अरे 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 आम- अरे बाबा उठ.
घरी चल. अरे सकाळ जाऊन तुला हुडकीतोय हुडकीतोय, सापडा ना तो. उठ उठ, चल घरी.
अरे अरे
ए
अरे हे उ- ओ, ओ,
ए ए उठ, ए उठ बाबा.
अरे, अरे, अरे.
ए,
चला, आपलं का
काम झालं, चला चला चल.
याला याला धरून येऊ.
ए, पोच चला. आपलं पकडले घरी घेऊन चल फक्त.
चांदी झाली चांदी. हा.
अरे अरे उचल उचल उचल.
ए बाबा कुठे आहे बाबा? आमच्या अकरा हजार जाते. उठ, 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 उठ. अकरा हजार
अरे नीट धर नीट धर. याला जरी बोललं ना आपलं हा, बोललं ना आज आज माझ्या
बाई, करावा दोन दिवस झाले पोरग घरी नाही. हं? कुठं गेले आणि कुठं नाही. येतो म्हणलं तासात येतो म्हणलं, अजून तपास नाही त्याचा. काय करावं अगं बाई.
आणि म्हणलं तर नेंबर बाई म्हणलं तर ना आम्ही याला आणू उतर का पण आणला ना.
अरे अक्षय, काय झालं याला? कुठं भेटला तुम्हाला? ए बाळा वर बघ ना अक्षय.
हा.
आणला का नाही हुडकून?
हा?
ए ए सोन्या वर बघ ना. ए बाळा अक्षय,
तुम- तुम्ही
थोडं
हा
पा- पा- पाण्या पाण्या पाणी पाणी
पाणी पाणी घ्या, थोडं पाणी.
ए बाळा काय रे, अरे कुठं होता तू?
हा, मी तर गोव्याला होतो, इथं कसं काय आलो?
हा गोव्याला? गो- गोव्याला कशाला गेलता तू?
गोव्यात कशाला गेला?
गोव्याला गोव्याला कशाला गेलता तू? होय हा मला म्हणलं आता तासातून येतो, गोव्याला गेला काय?
मित्रांबरोबर
हा इथं दोन दिवस झाले मला भाकर गोड लागा नाही, स्वयंपाक करू वाटा नाही.
मित्रांबरोबर गेलो.
हा आणि खुशाल बिन लाजावाने गेलास तू, तुला वाटतंय का काय? होय रे,
मित्रांबरोबर गेलो, तुम्हाला कळलंच नाही.
कुठं गोव्याला पण?
आणला तुमचा.
अरे इथं किती मी काळजी करते तुझी. वन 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 इकडे इकडे फिरले, दोन दिवस झाले अन्नाचा तुकडा नाही पोटात.
अहो, आलाय पोरगा घरी आता.
हा
जाऊ दे आता, शांत राहा आणि आमचे पैसे द्या आता ठरल्याप्रमाणे अकरा
हा, तेवढं काम कर.
कशाचे पैसे? मला तर वाटतंय कुठं नसेल, तुम्हीच याला पाजून आणलेली.
हजार.
हो
अहो नाही नाही नाही,
हा
हो बाई.
ए सांग बाबड्या, तुला कोणी कोणी पाहिजे सांग.
आम्ही काय
नाही, मी मित्रांबरोबर गेलो गोव्याला. मी इथं कसं काय आलो मला तीच कळना.
अरे
कस काय आलो म्हणजे?
आहे का मित्राबरोबर गेलता ना, की मित्रांनी पाजली आणि त्याला तिकडं हे केला.
नाही आणि मग तुम्हाला
पैसे द्या आमचे पैसे.
आप- आ-
कशाचे पैसे?
आणलं ना आम्ही, आम्ही शब्दाप्रमाणे घरी हजर केला का नाही?
अहो माझा तर विश्वासच नाही तुमच्यावर.
पैसे द्या आमचे अकरा अकरा हजार रुपये
अहो तुकडा पडलं पाच धुरून धुरून आमचा.
अहो माझा अजिबात विश्वास नाही तुमच्यावर, तुम्हीच त्याला दारू पाजली.
मेंबरीन बाई
हा, या ना सरपंच.
काय सापडला अक्षय ना?
सापडलाय बघा ना कसे. यांना शंभर रुपये दिले सकाळी. मी म्हणलं माझं पोरग दोन दिवस झाले घरी नाही, जाऊ शोधून आणा. तर ह्यांनी याला दारू पाजली.
आणला का नाही हुडकून?
हा आणि मला म्हणतात की तो आधीच पेलेला होता.
होय रे. ए
आम्ही नाही, आम्ही नाही पाहिजे.
अरे दाखवलं ते ना आम्हाला शंभर रुपये.
तो तो स- नाही नाही नाही, ते ते आमच्या आम्ही पेलो, पण
मग
आम्ही पेलो.
याला कोणी पाहिजे ते त्याला विचारा.
ए
अहो ह्यांनाच याय नाही सुधीवर बोलायला आणि ते पोराला माझ्या दारू पाजली.
कुठं होता रे अक्षय?
मी तर गोव्याला होतो
हा.
हो, नाही नाही हा गोव्याला गेला. कोणाबरोबर गेला गोव्याला?
मित्रांबरोबर.
बघा त्याच्या मित्रांनी पाहिजे.
मित्र.
आणि नेबर बा
आणि गोव्याला जाऊ गोव्याला गेला म्हणजे दारू पियला पाहिजे का?
मित्रांनी पाहिली. अरे मा
त्यांनी मला काय बाटली दिली, म्हणले पे काय नाही होत.
हा
मला काय कळलंच नाही मी कसं
अरे इथं इथं बाप बाप मला तू माझ्या जीवावर टाकून गेलाय तुला. मी काम करू का तू या माग हिंडत बसू रे?
मारू नका, मारू नका.
हा हा लाज बीज वाटते का याला काय?
एक तर साप साप सापडलाय सापडलाय, त्याला मारू नका आता.
हा? बाप बाहेर गावी गेलाय हा?
हा.
हा? ए आमच्या निघा इथं.
अहो पैसे.
हा
कशाचे पैसे?
हो.
माझा तर विश्वासच नाही, माझा तर विश्वासच नाही.
पैसे बिशे नका देऊ, काय नका. हा
कशाचे नाही पैसे, काय नाही. चल रे बस रे इथं बस.
चला चला चाल तेव्हा.
कायचे पैसे?
ए, हा,
हा कायचे पैसे?
काय
झालं काम.
झालं बघ, दिलं.
आता निघता का इथून?
हे बा हे बा, एक या चांगल्या पोराची काय दशा झाली.
कशाचे पैसे न काय? होय हा पोराला
हा
आम्ही नाही केले, आम्ही
सवय लावून ठेवली.
आम्ही ना आम्ही नाही ते
आम्ही नाही.
हा
पोर कोणी कोणी लावली सवय ती तुम्ही बघा, आम्ही नाही लावली.
हा, आम्ही काय पाहत.
ए अक्षय,
अरे नीट बोल ना.
इथून पुढं पेला नाही पाहिजे आता. हा अरे त्या आईचा जीव किती तडफडत होता. हा
मला समजलं आता आई तुला सोडून कुठं जाणार.
अहो मला दोन दिवस झाले सरपंच, अजिबात पोटात अन्नाचा कण सुद्धा नाही. हा इकडे पटकते तिकडे पटकते, सगळीकडे शोधून शोधून
अहो, कोणत्या आईला गोड लागल?
आम्ही आणलं हुडकून,
दमले.
आणि
आमचं ठरल्याप्रमाणे
नाही आता माझ
पैसे
पैसे पैसे द्या.
माझं चुकलं, आता मी परत नाही करणार.
पैसे पैसे आपले पैसे.
तुम्हाला पैसे नाही आता, तुम्ही निघता का नाही इथून? थांबले यांना काठी बिटी काहीतरी आणते.
तुम्ही पियाची बंद करा.
अहो नाही
तुम्ही पियाची बंद केले ना की ते अकरा हजार देतील.
निघता का नाही इथून? निघता का नाही इथून?
पैसे संपले, सगळं संपलं.
तुम्ही निघता का नाही इथून? निघता का नाही इथून?
अरे
निघ निघा निघा निघा.
अरे का काम झालं.
हे पाटलांनी सवय लावली, चांगली दारूबंदी केली ती गावात, पाटलांनी आणि पा पाजायला शिकवली. आता त्याच्यात ध्यान ठेवा.
हम्म
ए अक्षय बाळा, आता पिऊ नको. हा
आता नाही करणार. आता आईला सोडून कोण नाही जाणार.
हा गोव्याला गेलं म्हणजे दारू पिलत पण असं काही नाही. बघण्यासारखी ठिकाण आहे ती बघितली पाहिजे, कारण पिण्यासाठी गोव्याला गेलं पाहिजे. हा ते माशासारखा जीव तडफडत होता ना आईचा.
नाही, आता नाही कुठं जायचं. आई मला जेवण दे.
एक तर एकुलतं एक बाप गेलाय बाहेर गावी दहा रुपये कमवायला, आणि पोरग हिंडत आहे पोरांच्या संगत.
हा
का आता ही कसं अशी वळण लावून.
त्या पोरांची संगत सोडून दे,
हा
नाही, आता नाही कुठं सरपंच, चुकलं माझं. आई मला जेवण दिलं, भूक लागली. आता मी कुठं जात नाही.
भूक लागली का?
घेऊन जा त्याला, त्याला आंघोळ घाला आणि जेवण करा त्याला.
बरं बरं चल जेवाय. हा आंघोळ घालते त्याला.
येऊ का मी?
हा हो हो चहा पिऊन जा की.
नाही नाही, मी आता नंतर येईल.
बरं.